नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आधुनिकतेकडून नैसर्गिक शेती करण्यावर युवा शेतकरी वर्गांचा कल. पाहुयात सविस्तर वृत्तांत. राणी सावरगाव, तालुका गंगाखेड येथील युवा शेतकरी श्री मनोज प्रसाद गोपाल प्रसाद दुबे, वय 24 वर्षे, यांनी आपल्या शेतामध्ये 20 गुंठे गोबी, 20 गुंठे गाजर, 20 गुंठे टोमॅटो व 20 गुंठ्यात मेथी, कोथिंबीर, शेपूची भाजी घेतली आहे. या 2 एकर शेतीमध्ये ते पालेभाज्यांचे उत्पन्न घेतात. त्यांचे आजोबा, वडील, चुलते पारंपरिक पिके जसे की कापूस, सोयाबीन, ज्वारी आदी घेत होते. परंतु सद्य परिस्थितीत शेतीत कापूस, ज्वारी, सोयाबीन आदी पिकांना खर्चा जास्त, उत्पन्न कमी, भावाची नाही हमी, म्हणून या युवा शेतकरी मनोज प्रसाद गोपाल प्रसाद दुबे यांनी व त्यांचे वडील गोपाल प्रसाद मुरलीप्रसाद दुबे, चुलते सत्यनारायण प्रसाद मुरलीप्रसाद दुबे यांनी आधुनिक शेतीतून सेंद्रिय शेती करण्यास सुरुवात केली आहे व ते एकंदरीत या शेतीमध्ये समाधानी दिसून येत आहेत. ऐकूया त्यांची प्रतिक्रिया. जर आपण न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला नवीन असाल तर आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पहा. आपलं नाव काय सर?
मनोज गोपाल प्रसाद दुबे, राहणार राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
आता ही शेती तुमची स्वतःची आहे का
ही शेती वडिलोपार्जित आहे.
वडिलोपार्जित आहे. अच्छा, आता तुम्ही हा जो काही उत्पन्न घेताय फळभाजीपाल्यांचं, हे नेमकं तुम्हाला कसं कशामुळे तुम्ही घेताय?
सोयाबीन कापसाला भाव नसल्यामुळे आणि सध्या काळाची गरज आहे की फळभाज्या वगैरे घेण्यासाठी, त्याच्यामुळे हे गोबी या पिकाची लागवड लावलेली आहे. ही जवळपास 20 गुंठ्याच्या जवळ आहे आणि सरासरी 7,000 बूड लागलेला आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला अपेक्षित उत्पन्न मिळेल असं वाटतंय ना?
सध्या तर मंदी आहे, पण पुढच्या एक 15 दिवसामध्ये ह्याला गोबीला भाव भेटेल असं वाटते, कारण की सध्या गोबी बी छोटी आहे. 15-20 दिवस लागणार आहे गोबीला पूर्णपणे एक 2-2.5 किलोचा गड्डा तयार होण्यास.
अच्छा, हे पीक किती दिवसामध्ये येते?
हे साधारणतः 3 महिन्यामध्ये काढा येते.
आता याची मार्केटिंग तुम्ही स्वतः करणार का कुठेतरी ते मार्केटिंगला देणार, बिटाला देणार, स्वतः विकणार?
गावातला जे बाजार आहे राणी सावरगावचा मंगळवारचा, हे बाजार आम्ही वैयक्तिक इथे करणार आणि त्याच्यानंतर बिटामध्ये देणार. गंगाखेड, अहमदपूर, किनगाव, लोहा व्यापारी येऊन बघून गेलेले आहेत.
आता ही शेती
योग्य रेट, योग्य दर जर भेटला तर त्यांना देणार.
अच्छा, म्हणजे आता तिकडं सोयाबीनला, कापसाला, ज्वारीला कुठेही मार्केटिंग नाही. शासन सतत चढ उतार करते भाजी रेटमध्ये, भावामध्ये.
हमी भाव देत नसल्यामुळे आणि पब्लिकची डिमांड आहे की सध्या भाजीपाला नसल्यामुळे दुष्काळ आहे. आपल्याजवळ पाणी असल्यामुळे त्याचा पाण्याचा पुरेपूर उपयोग करून घेतला आहे.
आता 20 गुंठ्यामध्ये तुम्ही तिघेजण, तुम्ही, तुमचे वडील, तुम्ही आणि तुमचे काका.
हे आमचे मोठे वडील सत्यनारायण मुरलीप्रसाद दुबे, हे आमचे वडील गोपाळ मुरलीप्रसाद दुबे यांचा मुलगा मी मनोज गोपाळ प्रसाद दुबे.
हां, आता तिघेजण इथं काम करताय 20 गुंठ्यामध्ये, तिघांची मजुरी पडेल का?
आरामशीर, कारण की स्वतः करणारे असल्यामुळे मिळून जाईल.
अच्छा, म्हणजे बैल बंडी वगैरे सगळे स्वतःचे आहे.
सगळं सगळं स्वतःचे शेत आहे, स्वतःचे आम्ही स्वतः वैयक्तिक काम करणारे असल्यामुळे आम्हाला हे पुरेपूर उपयोगात पडेल.
अच्छा,
लोकांच्या इकडे जाण्यापेक्षा घरच्या शेतात कधीही केलेलं बरं.
गुड. आणि आता तुम्ही इतर तुमच्या शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
जर स्वतःचं शेत असेल तर स्वतःच्या शेतामध्ये काम करायला काय लाज वाटू नये. स्वतः वैयक्तिक काम करावं, उत्पन्न काढावं, भाजीपाला घ्यावं, पाणी असेल तर, आणि आधुनिक पद्धतीने जेवढं होईल तेवढी शेतीकडं विकसित व्हा.
वळा. म्हणजे तात्पर्य असं की स्वतः शेतीमध्ये काम करा, मजूर न लावता, असंच म्हणायचं का?
हो, तसंच, कारण की मजुरांची सध्या डिमांड खूप झालेली आहे. ते मजूर लावल्यानंतर आपल्याला काहीच पुरणार नाही. स्वतः वैयक्तिक आपण जर काम केलं, लक्ष दिलं तर चांगला उत्पन्न भेटेल.
आजचे बातमीपत्र संपले.
खूप छान संदेश दिला सर तुम्ही, धन्यवाद.
पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार.